प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदनीय महान भगवत भक्त जगाचे मायबाप, अलंकापूर निवासी, साधकाची मायबाप, अनाथाची माय, अरे ज्ञानाचे सागर असणारे माझे ज्ञानोबाराय. ओ ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. मायबाप, अरे ज्ञानाचे सागर असणारे माझे ज्ञानोबाराय, याच्याही पुढे जाऊन सांगेल मायबाप आपल्याला, अरे आम्ही फक्त ज्ञानदेव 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 इतकं जरी आम्ही म्हणत राहिलो ना तरी सुद्धा माझे ज्ञानोबाराय तुमच्यावरती कृपा करतील, नोहे नोहे तुम्हाला ज्ञान प्रदान करतील. त्याचं कारण माझे ज्ञानोबाराय हे ज्ञानाची देवता आहे. हा, ज्ञान देईल, अनाथाची माय आहे ना. मी सांगेल राजा हो, त्या माझ्या ज्ञानोबारायांचा हा तीन चरणाचा अभंग तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी समर्पित करण्याकरता आजच्या प्रसंगी सेवेकरता निवडला. या अभंगाच्या माध्यमातून माझे ज्ञानोबाराय खऱ्या अर्थाने भगवंताच्या तटस्थ लक्षणाचं वर्णन करतात. या अभंगाच्या माध्यमातून माझे ज्ञानोबाराय भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन करतात. या अभंगाच्या माध्यमातून माझे ज्ञानोबाराय म्हणतात, जो योग्यांना सुद्धा दुर्लभ असणारा भगवान परमात्मा तो मी पाहिला. बाबा, तुम्ही माझा हात तुम्हाला लागू शकतो एखादी सुद्धा वार आहे, आणि एकदा का आमच्या अंगात वारं शिरलं की आम्ही देहभान विसरून जातो, आणि म्हणून एखादी वेळेस तुम्हाला माझा हात लागू शकतो, म्हणून म्हणतो थोडंसं पाठीमागे सारखा. हा? बघा, या जगामध्ये प्रत्येक माणसाला कशाचं ना कशाचं तरी वार आहे. ऐका ऐका, काय? हा, कशाचं ना कशाचं तरी वार आहे. काहींना भवानी मातेचं वार आहे, काहींना जगदंबा मातेचं वार आहे, काहींना खंडोबाचं वार आहे, काहींना बिरोबाचं वार आहे. हा, आता बाकीचे वारे मी सांगत नाही, पण आम्ही भाग्यशाली माणसं आहोत की आम्हाला तो पंढरपूर निवासी असणारा पांडुरंग आहे ना, अरे त्या पांडुरंगाचं वार आहे. हा, त्या पांडुरंगाचं वार आहे. बघा, एक तर वारं लागलं पाहिजे देवाचं, नाहीतर संताचं, दोघांचं वारं लागलं पाहिजे. अरे आम्हाला वारं आहे, काहींना कामाचं वार आहे, काहींना लोभाचं वार आहे, काहींना सत्तेचं वार आहे, काहींना धनाचं वार आहे, काहींना एकामेकाच्या कुचा निंदा करायचं वार आहे, काहींना लोकांचे बांध कोरायचं वार आहे, काहींना सोयरीकी जोडायचं वार आहे, काहीला काहीला तुमच्याकडे असं धंदा तुमच्याकडे असं धंदा नाही का?
हा, फार चांगले लोक आहेत बाबा आपल्याकडे. विठाला विठाला. जराशी जरा असं माणूस गोड आहे मी काय, तर माझ्याकडे पाहून थोडस जरा असं मधी मधी थापा टाकू पुढे ना, बरोबर गॅप पाहून वाजवा जिथं तुम्हाला बघा, या अभंगामध्ये माझे ज्ञानोबा म्हणतात की जो योग्यांना सुद्धा दुर्लभ असणारा भगवान परमात्मा मी पाहिला. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी. आणि आता जो योग्यांना सुद्धा दुर्लभ आहे पण तो मी पाहिला. पण खरं सांगू तुम्हाला, त्याला पाहिल्यानंतर, अरे त्याला पाहिल्यानंतर पाहतच राहावं, पाहता पाहता मना नपुरे ध्वनी. कारण का त्याला बघावं आणि बघतच राहावं असा दुर्मिळ असणारा तो कर्तुम अन्यथा कर्तुम भगवान परमात्मा, त्याला मी पाहिलं ना त्यावेळेस खऱ्या अर्थानं आता आमचं जीवन असं झालं, त्याला पाहतच राहावं, पाहतच राहावं. अरे किती बघावं मन भरत नाही, एवढं पाहत राहावं, एवढं पाहत राहावं. मी सांगेल मायबाप, अरे तो अनेक रंगाने नटलेला आहे. काय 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 तो अनेक रंगाने नटलेला आहे, तो अनेक वेशामध्ये नटलेला आहे. मी सांगेल मायबाप, तो सगळ्याच ठाई आहे. विठ्ठल जरी स्थळी भरला, ओरिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. तो सर्वत्र आहे, त्याचे रंग अनेक आहेत, त्याचे रूप अनेक आहेत, त्याचे वेशही अनेक आहेत. पण बघा, जसं योग्याच्या खुणा योगी जाणतो ना बापू, तसं माझ्या भगवान परमात्म्याच्या खुणा माझे ज्ञानोबा म्हणतात आम्ही जाणल्या, आम्ही जाणल्या, कारण आम्ही त्याला प्रत्येकाच्या हृदयात पाहिलं, प्रत्येक घटाघटामध्ये पाहिलं आणि प्रत्येक वस्तूत पाहिलं. सर्वा घटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्रश्मी. मी सांगून जाईल माय बाप, सर्वत्र तो आहे. मी सगळीकडे त्याला पाहिलं. तैसा हृदयामध्ये मी रामो, असता सर्व सुखाचा आरामो. अरे प्रत्येक ठिकाणी तो आहे, सगळीकडे तो आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि करिष्यति. प्रत्येकाच्या ठाई तो आहे ना, पण त्याच्या खुणा आम्ही जाणल्या. तो सगळ्यांच्या जवळ आहे, पण सर्वजण त्याच्यापासून दूर आहे. तुझ आहे तुझ पाशी, ओ परी तुझा चुकला, तुझ आहे तुझ पासी. प्रत्येकाच्या ठिकाणी तो आहे. पण मला खरं सांगा, आम्ही कधीतरी आमच्यातला देव जाणून घेतलाय का? बोला बोला बोला. आमच्या हृदयात तो आहे याची कधीतरी आम्हाला प्रचिती झाली का? नाही मायबाप. त्याच्यासाठी संताचं हृदय लागतं. आणि माझे ज्ञानोबाराय म्हणतात, त्यांच्या खुणा आम्ही जाणल्या, आणि एकदा खुणा जाणल्या ना, अरे आम्ही त्यांच्या खुणा जाणल्या, आता आमच्या अंतःकरणामध्ये त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा संदेह शिल्लक राहिला नाही. फिटला हा संदेह निमाली तुझे पण विठाला विठाला. अभंगाचा सरळ सरळ आशय तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलाय. आता उरलेल्या वेळेमध्ये मला किती बोलायचंय, किती रन काढायचे, किती धावा काढायच्यात, किती बॉल टाकायचे, हे माझ्या हातामध्ये आहे. कीर्तन नेमकं एक तास करायचं का दोन तास करायचं का तीन तास करायचं का चार तास करायचं का पाच तास करायचं, हे माझ्या हातामध्ये आहे. काय तुम्ही म्हणताल महाराज तुमच्या हातात कीर्तन करायचं असेल ना तर आमच्या सुद्धा हातामध्ये आहे की किती वाजेपर्यंत बसलं पाहिजे. हा नाही नाही, आज की आनंद की जय हो. मी मागच्या वर्षी म्हटलं होतं, मी पुन्हा अहो मीच नाही सगळे झाले ना. बापू काही गोष्टी नारदाच्या गादीवर बोलू नये म्हणून खाली येऊन बोलतो, बाकी दुसरं काहीच नाही. विठाला विठाला. आज की आनंद की जय हो. आज एवढं सुंदर माहोल आहे ना, मला असं वाटतं हा सुंदर माहोल फक्त आपल्या सेवेमुळे, आपल्या अंतकरणामध्ये परमार्थाबद्दलची जी जिज्ञासा आहे ना, जी सेवा भाव आहे ना, जी श्रद्धा आहे ना, खऱ्या अर्थानं त्यामुळं या मंडपामध्ये एवढं मोठं चैतन्य निर्माण होतं. हा, आणि मला तर वाटतं यावर्षी बापूंची कथा आहे आगळं आणि वेगळं चैतन्य आहे. विठाला विठाला विठाला. साधूचं मन किती मोठं असतं बघा राजा. बापूंची कथा आहे, ग्रामस्थांनी आग्रह धरला की बापू तुमची कथा झाली पाहिजे. बापूंनी मला फोन लावला, हा महाराज तुम्ही कथा करा, आम्हाला तुमची कथा ठेवायची. मी म्हणलं माझ्या जीवनातली कथा अजून संपली नाही, ज्या दिवशी संपेल त्या दिवशी मी कथा करेल. विठाला. आणि म्हणून अतिशय सुंदर वातावरण आहे. एकदा तुमच्यासाठी तुम्ही जोरात टाळ्या वाजवा.
टाळी जरा जेवण केल्यासारखी वाजली नाही. सगळे जेवण करून आलेत? आलेत का? का उपाशी आहे का? सांगू तुम्हाला सगळ्याला जेवायला पडता नाही ना? जोर से ताली बजाओ. वाह, आनंद आहे आज की आनंद की जय हो. आज गायक चांगले आहेत, आज वादक चांगले आहेत, एक एकाहुनी बळी अशी माणसं आहेत. हा, इकडनं सुद्धा अतिशय सुंदर गायक आहेत, इकडनं सुद्धा सुंदर गायक आहेत. दोन्ही साईडचे दोन्ही पखवाजे अगदी तयार आहेत. हा, माणसानं तयार असावं, हा तयार नसावं. माणसानं तयार असावं पण तयार नसावं. कुछ तुम समझो कुछ हम समजते. विठाला विठाला. म्हणून या सगळ्यांचाच नाम उल्लेख करतो, पण माझ्याकडे वेळ कमी आहे. एक तास उरला खटवंगरायासी, म्हणून पांडुरंगाच्या चरणी फुलं वाहतो वाकून.
वा.
हो थांबा. पांडुरंगाच्या चरणी फुलं वाहतो वाकून आपल्या सगळ्यांचंच नाव घेतो. माझ्या एकनाथ बाबांच्या खऱ्या अर्थानं त्यांचा मान राखून. विठाला, विठाला, विठाला. आज गायक चांगले आहेत, आज वादक चांगले आहेत, माईक सिस्टम सुद्धा एक नंबर आहे. एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. आता तुझ्यासाठी टाळ्या वाजवल्या, आता आवाज चांगला आला पाहिजे. आवाज चांगला आहे बरं का. मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी प्रगती चांगली आहे.
हा.
काय चांगलं त्याला चांगलंच म्हटलं पाहिजे. या वर्षी अतिशय सुंदर आहे. आणि कृपा त्या ठिकाणी मी प्रार्थना करेल नाथबाबांकडे की अजून उत्तर उत्तर अजून पुढच्या वर्षी याही पेक्षा मोठं हो. हा, या आज किती साऊंड आहेत? एक सतरा साऊंड असतील. पुढच्या वर्षी तुमचे पाच पन्नास साऊंड हो. हा, एवढी भगवंताकडे प्रार्थना करतो. विठाला विठाला. अरे गायक चांगले, वादक चांगले, चोपदार सुद्धा एक नंबर आहे. आता सगळे चांगले बापू, मग मी काय येडपाट आहे का? हा? अरे मी सुद्धा चांगला आहे, म्हणून त्या ठिकाणी ध्येय नाही. विठाला विठाला. बापू चोपदार तर असे हा माणूस आहे. हा? असं वाटतं दोघांना घ्यावं, माझ्या गाडीत बसवावं आणि माझ्यासोबत घेऊन जावं. काय चालतं का? तयार आहेत ते. त्यांना एकदा विचारून घेतो बरं का, काही घोर नाही. मला असं वाटतं यांना घ्यावं, माझ्या सोबत घेऊन जावं, माझं पाकिट बापू यांना देऊन टाकावं. पण हे लोक इमानदार आहेत, हे लोक महाराजांचा अजिबात घेत नाहीत. नाही म्हणतात ते, इमानदार आहेत ते, नाही म्हणतात ते. हा, कालचे कीर्तनकार फार विनोदी होते ना, थोडंफार तर मला करावं लागेल ना. विठाला विठाला.
बघा, पण आम्ही सुद्धा यांच्या पुढचे आहोत. हा, कालचा असा होता, कालचा म्हटलं महाराज आम्ही बाकीच्या लोकांचं कुणाचं काही घेत नाही, पण महाराज लोक तर सोडतच नाही. मी म्हटलं कडे मी सुद्धा पाकिट म्हटलं होतं, त्याच्या आतलं काहीच नव्हतं. म्हटलं विठाला विठाला विठाला. चला, आजची आनंद की जय हो. बापू समोर बसले, बाळू भाऊ आहेत, हा सर्व सप्ताहाची कमिटी आहे, अध्यक्ष आहे, सर्वजण आहे, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या कीर्तनाला त्या ठिकाणी पूर्ण विराम देतो. अरे विठाला विठाला विठाला. बघा, अतिशय सुंदर अभंग आहे. माझ्या ज्ञानोबा म्हणतात, जो योग्यांच्या स्वप्नात नाही, ध्यानात नाही, तो कर्तुम अन्यथा कर्तुम भगवान परमात्मा मी पाहिला. तसं पाहायला जर गेलो ना आपण, तर हा अभंग मला असं वाटतं भूपाळी प्रकरणामधला आहे. कुठला आहे? आता ज्यांना भूपाळी प्रकरण माहिती आहे त्यांना ते प्रकरण माहिती आहे, पण जर सगळ्यांना जर विचारलं आपण तुम्हाला हे भूपाळी प्रकरण माहिती आहे का, तर लोक म्हणतील आमच्या अवतीभोवती एवढे मोठे प्रकरण आहेत, त्या प्रकरणामुळे आम्हाला खऱ्या अर्थानं हे प्रकरण काही माहित नाही. हा, अरे.